Purandar Reporter मध्ये आपलं स्वागत आहे. आपण आता आहोत ती पुरंदर तालुक्यातील दगडी वस्ती, Nira नजीक दगडी वस्ती या ठिकाणी आहोत. बैलपोळा सण आहे आज मित्रांनो. या बैलपोळा सणाला आता बैल रंगवायचं काम चाललेलं आहे. बैलपोळा सण हा महत्वाचा म्हणजे अं, महाराष्ट्रात विशेषतः ग्रामीण भागात साजरा केला जातो. एक पारंपरिक शेतकरी सण आहे. या दिवशी शेतीच्या कामात मदत करणाऱ्या बैलाचे पूजन करून त्याचे आभार मानले जातात. हा सण श्रावण महिन्यात श्रावण वद्य प्रतिपदा या दिवशी साजरा केला जातो. बेंदूर सणाचा मुख्य उद्देश हा म्हणजे बैलांचा सन्मान करणे आहे. आता आपण ज्या ठिकाणी आहोत त्या ठिकाणी या बैलाची सजावटीचं काम चाललेलं आहे. आता आपण त्या मालकाशी बोलणार आहोत. सजावटीमध्ये अगदीच मग्न झालेले हे शेतकरी आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. नमस्कार, काय सांगताल आपण बैलाची सजावट चालली आता, बैलपोळा सण आहे, काय बोलताल?
बैलपोळा सण हे आमच्यासाठी फार महत्वाचा आहे.
बर.
वर्षभर आम्ही त्यांनी आम्हाला गुलाल द्यावा ह्यासाठी आम्ही अदबत असतो.
हम्म.
आणि आज त्याचा आज सण आहे, आज त्याचा गुलाल आम्ही दिवसभर सकाळपासून अं, त्याच्याच सेवेत आहे. आज सगळी ही टीम दिसते पूर्ण मास फॅन्स क्लब पूर्ण सगळे त्याच्याच सेवेत.
आजच्या दिवशी सकाळपासून काय काय केलं, बैलाची सेवा काय केली आपण?
सकाळपासून त्याला धुतला, शिंगाला कलर केला, अंगाला कलर केला, परत चाळ बांधलेत, आता यसन टाकली, आता कासरे लावून अजून मोरपंख हे ते अजून बरंच राहिले सजावट.
काय कृतज्ञता काय व्यक्त करता?
काय नाही, तो आपल्याला आनंद देतो, आपण त्याला दिला पाहिजे. काय
काही मुली देखील आहेत,
आजचा बैलपोळ्याचा बेंदूर आहे आणि बैल जर आमच्या गुलालात राहिला तर आमच्या पप्पांच्या चेहऱ्यावरचा आनंद आहे हा आकाशापेक्षा मोठा आहे आणि त्या आनंद बघून आम्हाला सुद्धा खूप आनंद होतो आणि बैल असाच गुलालात राहावा अशी माझी विनंती आहे आणि तो कायम राहणार हीच माझी इच्छा आहे.
काही मित्र आहेत त्यांच्या बरोबर, काय सांगताल? अं, बैल रंगवायला आलाय आपण.
पहिला रंगवायला बैलपोळा हा
हं.
बैल बैल मालक
आपला सण आहे.
हं.
पण आहे.
हा आम्हाला सारखा गुलालात ठेवतो आमचा मास आणि असाच त्याने गुलालात राहावा आणि आमची इच्छा पूर्ण करावी.
हं. काय नाव आहे तुमच्या बैलाचं?
बैलाचं नाव आहे मास आमच्या मास मास फॅन्स क्लब Nira.
मास. हं.
बैल असाच गुलालात राहावा आणि आम्ही पण त्याला असाच आनंदात ठेवणार आहे जेव्हा आहे तेव्हा.
काय सांगताल?
हा आमचा बैल कैलासी बाहुजी पाटील Nira ह्या नावाने पळतो आणि ह्या परिसरात म्हणजे Nira पंचक्रोशीमध्ये आमचं एकच नाव आहे आणि आमची इच्छा सुद्धा आहे कैलासवासी बाहुजी पाटील Nira ह्या नावाने आमचा बैल पळतो, ह्याच नावाने पळणार आहे. आणि हा बैल असा आहे, हा मास, ह्याचं नाव आहे मास. आणि हा बैल असाच आहे, जिद्दीबाज आहे, जसे बाबूजी पाटील होते त्याच ह्याच्यामध्ये हा बैल आहे.
हं.
बैल हा आमचे आम्ही जर म्हणलं आज हा ग- लय नाही, पण आमची अपेक्षा अशी आहे की गट पास करावं.
किती मैदानात गुलाल मारलाय बैलाने?
ह्या बैलामध्ये लय ना आम्ही घेतलेले झाले सात आठ महिने, आठ महिन्यामध्ये दोन पण अकरा ते बारा आम्ही गुलाल केले आहेत फायनल. पण एक नंबर असेल, दोन नंबर, कितीही नंबर, पण आम्ही फायनलमध्ये आहेच.
कशी व्यक्त कराल कृतज्ञता, कशी व्यक्त करताल बैलाविषयी?
आमची कुठं अशी व्यक्त आहे, की आम्ही शेतकरी आहे आणि ह्या बैलाने आमचं खरोखर आमचं मन राखलेलं आहे किंवा जिद्द आमची राखलेली. बाबा कुठलाही समोरचा प्रतिस्पर्धी असेल किंवा कुणी असेल, आम्ही तिचं नाव घेऊ शकत नाही, पण आमचं लय ना अपेक्षा गट पास करावं किंवा केलाय आणि करतोच बैल. आमची ईर्शीरबाज असा ईर्शीरबाज बैल आहे ना, एवढाच बैल आहे आमचा ईर्शीरबाज.
आज वार्षिक बेंद्राचा सण आहे आणि ही कायम आमची परंपरा आहे आणि कायम आम्ही हा बेंदूर साजरा करतो. हा आमचा बैल शर्यतीचा आहे आणि कायम हा गुलालात आहे.
किती मैदान मारलेत?
मैदान साधारण एक पाच सात मैदान एक नंबर केला.
नाव काय बैलाचं?
बैलाचं नाव आहे मास.
बर.
हा.
काय आज बेंदूर सण आहे, मग बैलाप्रशी बैलाप्रती काय कृतज्ञता व्यक्त करतात?
बैला म्हणजे त्याची मिरवणूक काढतो आम्ही निरेतून.
बर बर.
Nira चक्रातवाडी ही मिरवणूक काढतो आपलं पारंपार कायम पहिल्यापासून.
बरं.